नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
लोकदैवत खंडोबाचा गाभारा मोगरा फुलांनी सजला. जेजुरी गडावर मोगरा आणि भंडाऱ्याचा सुगंध दरवळला. जेजुरी राज्याचे कुलदैवत जेजुरीच्या मल्हारी मार्तंड गाभाऱ्याला गुरव पुजारी कोळीवीर घडशिया मंदिर उपासक समाजाच्या वतीने शेकडो मोगरा फुलांची सजावट करण्यात आली आहे. यामुळे संपूर्ण गाभारा परिसर सुगंधी झाला होता. देवी देवतांच्या सर्वात जवळचं अस्तित्व दर्शवणाऱ्या अनेक फुलांचे सुगंध, धार्मिक, निसर्ग आणि सांस्कृतिक महत्त्व आपल्याला मंदिर परिसरात पाहावयास मिळते. जेजुरीच्या खंडोबा देवाला शेकडो फुलांना अर्पित करून येथील मंदिर कुलधर्म कुलाचार उपासक गुरव पुजारी कोळी घडशी वीरसह मार्तंड देवस्थान समिती कर्मचारी सेवेकरी वर्गांनी मोगरा फुलाचा अभिषेक घातला. मोगरा हे फूल साक्षात प्रभू शिवशंकर महादेवाला प्रिय असून जेजुरीच्या खंडोबा देव महादेवाचा अवतार मानला जातो. वैशाख महिन्यात गुरव समाजाच्या वतीने धार्मिक पूजन करून शेकडो किलो मोगरा देवांना अर्पित केला. मल्हारी मार्तंड भैरव स्वरूपात असताना चाफा आणि मोगरा फुलांची उधळण केली जाते. यात भगवंताला आवडणारा सुगंध आणि शांतता प्रदान केली जाते. गुरव पुजारी आरती करत देवाला जग, शांती, समाधान आणि उत्तम पर्जन्यवृष्टीची प्रार्थना करतात. यावेळी गुरव पुजारी बारभाई, सातभाई, दीडभाई, आगलावे, क्षीरसागर, कटफलकर, हरिश्चंद्रे गुरव तसेच सेवेकरी मोरे, लांगी हे नेहमीच पूजा अर्चना पूर्व परंपरा हे धार्मिक संस्कार राबवत असताना इत्यादींनी हा उपक्रम स्वयंखर्चाने राबवला आहे.
आनंदाचा.
जय मल्हार. आज जेजुरी गडावरती वर्षानुवर्ष चालत आलेला उत्सव मोगरा उत्सव हा देवाचा वैशाख महिन्यामध्ये अगदी थाटामाटात साजरा केला जातो. त्याचंच आज वैशिष्ट्य म्हणून देवाला आज मोठी सजावट करण्यात आली. गुरव, कोळी, वीर, घडशी या सर्व समाज बांधवांच्या वतीने मार्तंड देव संस्थांच्या सहकार्याने भरपूर असा हा मोठा उत्सव आनंदाने असा थाटामाटात पार पडलेला आहे आणि सर्व भाविकांनी त्या उत्सवाचं दर्शन रविवारी उद्या व्यवस्थित व्हावं म्हणून त्याची आज व्यवस्थित आज आरास केलेली आहे. तरी सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा दर्शनाचा. जय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.